रोज सकाळी काय नाश्ता करायचा हा गहन प्रश्न तुम्हालाही पडला असेल तर आज मी त्याचं अगदी चमचमीत आणि टेस्टी उत्तर घेऊन आली आहे. आणि कसं असतं ना, आपल्याला हेल्दी पण नाश्ता पाहिजे, पौष्टिक पाहिजे, वेळ जास्त न लागता झटकीपट होणारा पाहिजे. तर त्याच्यासाठी आज मी तुम्हाला कडधान्यांमधले चण्याची उसळ अतिशय चविष्ट असा प्रकार दाखवते आणि झटकीपट होतो. आता याची पूर्वतयारी म्हणजे काय, तर एक सात ते आठ तास आपल्याला चना भिजत घालायचा. इथे मी बारीक चना वापरते, हा लवकर भिजतो पण आणि लवकर शिजतो पण. तर हा चना आपल्याला सात ते आठ तास भिजत घालायचा आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी चना छान धुवून घ्यायचा आहे आणि एका गाळणीत काढून घ्यायचा आहे. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यात साधारण पंधरा लसणाच्या पाकळ्या, एक छोटा चमचा जिरं आणि एक छोटा कांदा बारीक कापलेला, कोथिंबीरच्या काड्या, हे सगळं आपल्याला मिक्सरमध्ये बारीक वाटण करून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी घालून छान बारीक पिसून घ्यायचं आहे. त्यानंतर कुकरमध्ये तेल घ्यायचं आहे, साधारण तीन पळ्या, एक छोटा चमचा मोहरी घातली आहे. नंतर दोन मिरच्या घ्यायच्या आहेत आणि त्या बारीक स्लिट करून घालायच्या आहेत. मिरच्या ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही घातल्या तरी चालेल. आणि मग त्यात हिरवा मसाला घालून छान परतून घ्यायचं आहे. मग त्यात हिंग घालायचं आहे, हळद घालायची आहे, लाल तिखट घालायचं आहे आणि गरम मसाला घालायचा आहे. तर ह्या तिखटाचं प्रमाण कमी जास्त होऊ शकतं, म्हणजे तुम्ही कोणती मिरची पावडर वापरतात यावर ते अवलंबून आहे. आणि मग त्या मसाल्यात थोडंसं पाणी टाकून छान त्याला तेल सुटू द्यायचं आहे. तेल सुटलं आणि छान घरभर खमंग वास दरवळायला लागला की त्यात भिजवलेले चणे घालायचे आहेत आणि चणे पण मस्त कलसून घ्यायचे आहेत. जसं आपण खिचडीसाठी तांदूळ कलसतो ना त्याप्रमाणे कमी गॅसवर एक तीन ते चार मिनटं चणे कलसून घ्यायचे आहेत आणि मग त्यात मीठ घालायचं आहे, सगळं एकत्र करायचं आहे, एकजीव करायचं आहे आणि मग त्यात आपल्याला गरम पाणी घालायचं आहे. थंड पाणी नाही घालायचं आहे, गरम पाणी घालायचं आहे. आणि म्हणजे चणे बुडतील आणि थोडंसं एक पेर वरतील एवढं आपल्याला पाणी घालायचं आहे. साधारण मी इथे अडीच ग्लास पाणी घातलं होतं. आणि उकळी आल्यानंतर आपल्याला त्याला झाकण लावायचं आहे. झाकण लावल्यानंतर आपल्याला आठ ते नऊ शिट्ट्या घालायच्या आहेत. इथे मी सोड्याचा वापर करत नाही आहे. जर तुम्ही इथे थोडंसं सोडा घातला ना झाकण लावण्याच्या आधी तर एक तीन ते चार शिट्ट्यातच चणे छान मऊ शिजतात, पण मी सोडा वापरत नाही, त्यामुळे मी इथे नऊ शिट्ट्या घेतल्या आहेत. आणि नऊ शिट्ट्या घेतल्यानंतर वाफ निघाल्यानंतर झाकण काढल्यावर तुम्ही बघू शकता एकदम छान रस्सा, चण्याचा रस्सा तयार झाला आहे. नंतर चणे शिजलेत की नाही हे चेक करायचं आहे. चणे छान मऊ शिजलेत आणि त्याला छान रस्सा पण आला आहे, त्यामुळे चणे शिजवताना व्यवस्थित पाणी घालायचं आहे. आणि एक गोष्ट, जर तुमचं चणे शिजवल्यानंतर असं पातळ पातळ वाटत असेल तर थोडेसे चणे वाटीत घेऊन ते असं छान मॅश करून घेतले ना आणि ते रस्स्यात टाकले तर छान त्याला दाटसरपणा येईल. आणि सर्व करण्यासाठी एका प्लेटमध्ये चणे घ्यायचे, त्यात का आपल्याला कांदा, कोथिंबीर, बारीक शेव घालायची आणि वरून दही घालायची आहे. अतिशय चवदार लागतो हा पदार्थ, तुम्ही नक्की करून बघा आणि कसा वाटला मला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. आणि आपल्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. चलो बाय.